लाडकीच्या पैशांवर भावांचा डल्ला. 14,000 भावांनी लाटले तब्बल 21 कोटी. लाभ घेणाऱ्या पुरुषांकडून पैसे वसूल करणार. Ladaki Bahin योजनेनं सरकारची तिजोरी रिकामी झाली. महिन्याचा 1,500 रुपयांचा हप्ता देताना सरकारची दमछाक होतीये. त्यामुळेच राज्य सरकारनं अर्जांची काटेकोर छाननी सुरू केली आणि निकषात न बसलेले लाखो अर्ज आतापर्यंत अपात्र ठरवण्यात आले. याच छाननीत लाडकीच्या पैशांवर चक्क हजारो भावांनीही डल्ला मारल्याचं उघड झालंय. लाडकीच्या नावाखाली नेमक्या किती भावांनी सरकारची तिजोरी लुटलीय पाहूया. अर्जांच्या छाननीत भावांची घुसखोरी उघड. 14,298 पुरुषांनी लाभ घेतल्याचं उघड. 10 महिन्यांपर्यंत 21 कोटी 44 लाख रुपयांचं वाटप. 2,36,014 लाभार्थींच्या नावांबाबत संशय. योजनेत घुसखोरी केलेल्या या सर्व भावांना सरकारने इशारा दिलाय. आतापर्यंत दिलेल्या प्रत्येक हप्त्यांची त्यांच्याकडून वसुली केली जाणार आहे.
ही योजना पुरुषांच्या करता नव्हती. त्यांना मागे जर पैसे गेलेले असतील तर ते पैसे आम्ही वसूल करू. जर त्यांनी मदत केली नाही तर वेळ पडली तर लाडक्या बहिणीच्या योजनेचा गैरफायदा घेऊन जर कुठल्या पुरुषांनी ते पैसे मिळवण्याचा प्रयत्न केलेला असेल तर त्यांच्यावर आम्ही ॲक्शन पण घ्यायला मागं पुढं बघणार नाही.
दोन सरकारी योजनांचा लाभ घेतलेले, सरकारी नोकरी असून देखील लाभार्थी असलेले आणि चार चाकी वाहन असलेले अर्ज हे अपात्र ठरवण्यात आले. त्यांचा लाभ बंद केला असून योजनेतून अपात्र महिलांची नावं काढून टाकली असल्याचंही अर्थमंत्र्यांनी सांगितलंय. महिलांसाठीच्या योजनेवर पुरुषांनी डल्ला कसा मारला, त्यासाठी जबाबदार कोण, असे अनेक प्रश्न या निमित्तानं निर्माण झाले. योजनेच्या सुरुवातीलाच अर्जांची काटेकोरपणे तपासणी केली नसल्यानेच भावांचं फावलंय. योजनेला एक वर्ष पूर्ण झालं असताना आता तरी खऱ्याखुऱ्या गरजू गरीब महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे का, हाच खरा प्रश्न आहे. Bureau report, Saam TV.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.